नमस्कार मंडळी, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज सादर करत असलेल्या अभिवाचनाचं शीर्षक आहे आजोबा आणि बुढ्ढाश्रम. लेखक मकरंद पिंपुटकर, abhivachan : सचिन दातार. ऐकूया आजोबा आणि बुढ्ढाश्रम. दर शनिवारी आजोबा आणि मी आमच्या घराजवळ असलेल्या बुढ्ढाश्रमात तिथल्या आजी आजोबांना भेटायला जातो. अरे त्याला बुढ्ढाश्रम नाही म्हणत, आजोबा मला सांगायचे. आणि मग काहीतरी खूप जोडाक्षर असलेला एखादा कठीण शब्द म्हणत, पण मला काही तो आठ शब्द म्हणता यायचा नाही. तिथे ना आजोबांचे खूप मित्रमैत्रिणी आहेत. त्यांना भेटायला आजोबांना आणि मला फार आवडतं. आणि आजोबा नेहमी म्हणतात, हे बघ, जे आजारी लोकांना भेटतात, त्यांच्याशी गप्पा मारतात, त्यांचं मनोरंजन करतात, ते त्यांना नवीन उभारी देतात. खूप पुण्याचं काम असतं हे. तिथे ना आम्हाला अन्नपूर्णा अम्मा भेटायच्या. त्या त्या चेन्नईजवळच्या एका गावाहून आलेल्या आहेत. त्या नेहमी त्यांच्या गावातल्या एकाहून एक सरस खाद्यपदार्थाबद्दल सांगायच्या. त्यांचं म्हणे तिथे एक छोटं हॉटेलही होतं आणि त्यांच्या हातचं इडली सांबार खायला दूर दूरहून लोकं यायची, अगदी चेन्नईहून सुद्धा. नंतर भेटायचे पेस्तन काका, जाम गमतीशीर बोलायचे. त्यांच्या पारशी ढंगात वेगवेगळे जोक्स सांगायचे. त्यांचे काही जोक्स फार फनी असायचे. मला काही समजतही नसत काही, पण ते स्वतःच्या जोक्सवर जोर जोरात हसत. हसताना त्यांची ढेरी अशी गदागदा हलायची, नुसतं ते बघूनच मलाही हसू यायचं ना. त्यांच्या शेजारी असायचे संगीत काका, नेहमी काहीतरी गुणगुणायचे. खूप मूडमध्ये असले ना की आम्हालाही कोरसमध्ये गायला लावायचे. मग यायच्या मेहता आजी, नेहमी आपल्या नातवंडांना गोष्टी सांगतात. त्यांच्याकडे ना त्यांच्या नातवंडांचे ढीगभर फोटो आणि अल्बमसुद्धा आहेत. त्या बापट काकू आहेत ना तिथल्या, त्या शाळेमध्ये इतिहासाच्या टीचर होत्या. त्या नेहमी जुन्या काळातल्या पौराणिक ऐतिहासिक अशा कथा सांगतात. सिंग साहेब सैन्यातून निवृत्त झालेत. हो, एका युद्धात ना त्यांना त्यांचा पाय गमवावा लागला होता. ते नेहमी कुठल्या तरी युद्धाच्याच कथा सांगायचे. गुप्ता काका ते काही फारसे बोलत नाहीत, पण माझी वटवट मात्र ऐकतात, मानही डोलवतात आणि पुढच्या शनिवारी परत ये रे असंही म्हणतात. मला आणि आजोबांना ना या सगळ्यांना भेटायला, त्यांच्याशी गप्पा मारायला खूप आवडायचं. ऊन असो, वारा असो किंवा पाऊस, दर आठवड्याला आम्ही त्यांना भेटायला जायचोच.
पण एकदा माझे आजोबा ना खूप म्हणजे खूप आजारी पडले. अहो, त्यांना हॉस्पिटलमध्येच ॲडमिट करावं लागलं. हे बघा, आजोबा क्रिटिकल आहेत, कोमातच गेलेत बहुतेक, असंच काहीतरी डॉक्टर म्हणाले. नाही, ते मला काय असं नीटसं कळलं नाही, पण एवढं नक्की समजलं की या शनिवारी काही ते माझ्याबरोबर त्यांच्या मित्रमंडळींना भेटायला येऊ शकणार नाहीत. मग मीच त्या शनिवारी एकटाच बुद्धाश्रमात गेलो. सगळेजण मला पाहून आनंदी झाले, पण आजोबा का नाही आले असं मात्र सगळ्यांनी विचारलं. मग मी त्यांना हॉस्पिटल, क्रिटिकल, कोमा वगैरे वगैरे सांगितलं. काय कळलं कुणास ठाऊक त्यांना, पण आज ते सगळेच मला हसवण्याच्या प्रयत्नात होते. अन्नपूर्णा अम्मांनी त्यांची फेवरेट रेसिपी मला सांगितली. पेस्टन काकांनी जोक सांगितलेच. मेहता आजींना माझा शर्ट खूप आवडला असं म्हणाल्या त्या. बापट काकूंनी एका शूर छोट्या मुलाची गोष्टही सांगितली. मी घरी परत यायला निघालो तेव्हा का कोणास ठाऊक, पण सगळे आजी आजोबा डोळे पुसत होते. मग मीच त्यांना पुढच्या आठवड्यात नक्की आजोबांना घेऊन येईन ना असं प्रॉमिस केलं आणि मगच निघालो. पण अहो, पुढच्या शनिवारी सुद्धा आमचे आजोबा हॉस्पिटलमध्येच होते. तसं काही खातपितही नव्हते, बोलत नव्हते, हसतही नव्हते. नुसते आपल्या छताकडे बघत पडून राहायचे. माझे बाबासुद्धा गप्प गप्प असायचे. आईचे डोळेसुद्धा रडून रडून लाल झाले होते. आजही आजोबा माझ्यासोबत येणार नाहीत हे जेव्हा मला कळलं तेव्हा मग मी 5च मिनिटांसाठी बुद्धाश्रमात जाऊन आलो. त्यांना सगळ्यांना सांगितलं की ना, माझ्या आजोबांना अजून बरं वाटत नाही आहे, आई बाबा पण बोलत नाही आहेत, म्हणून मी आज एकटाच त्यांच्याशी गप्पा मारायला आलो आहे. आजी आजोबा काही बोलले नाहीत, का माहीत नाही, पण गुप्ता काकांनी मला जवळ घेतलं, माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, सगळं ठीक होईल हा बाळ. मला कुठे काय झालं होतं खरंच, या आजोबांची काय गंमत आहे मला कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी रविवारी आईसोबत बाबांसोबत मी हॉस्पिटलमध्ये होतो. आता आमचे आजोबा डोळे उघडत होते, पण असं काही खात नव्हते. मग त्यांना ताकद तरी कशी येणार? मी त्यांना किती किती सांगितलं की अहो आजोबा, व्हेजिटेबल्स खाल्ल्या पाहिजेत, दूध प्यायला पाहिजे, पण ते ऐकतच नव्हते. एवढ्यात आजोबांच्या हॉस्पिटलच्या खोलीबाहेर खूपच आवाज येऊ लागला. ऐसा कैसा खबर नहीं, मेरे को पक्का खबर है, इधर ही है पार्टी आज, असं काहीतरी मोठमोठ्यांदा बोलत पेस्टन काका आजोबांच्या खोलीत घुसलेच.
मागोमाग गरमागरम इडली सांबार घेऊन अम्मा आल्या. सिंग सर आले ते बाबांशी बोलायलाच लागले. बापट काकू आईच्या पाठीवरून हात फिरवत होत्या. मेहताजी त्यांच्या नातवंडांनी केलेलं गेट वेल सून हे ग्रीटिंग कार्ड आजोबांना देत होत्या. संगीत काका कुठलं तरी ते जुन्या काळातलं बघा ते सुहाना सफर और ये मौसम हसी असं काहीतरी ते गाणं म्हणत होते. गुप्ता काका मात्र माझा हात घट्ट धरून उभे होते हा तिथे. आजोबांच्या रूममध्ये नुसता गलका चालला होता. इतका गलका की तिथल्या नर्सताई सुद्धा काय चाललंय हे बघायला आल्या. आम्हाला गप्प करायलाच आल्या त्या खोलीत, पण ही सगळी मंडळी त्यांनी पाहिली आणि त्या नर्सताईंनाही काय झालं काय माहीत नाही, पण डोळे पुसत आम्हाला काही न बोलता ओरडता तशाच बाहेर निघून गेल्या. मग माझ्या आजोबांनी हाताने खूण करून बाबांना जवळ बोलवलं. अरे मला जरा बस्त करतोस का रे, भूकही लागली मला, एकदम हळू आवाजात म्हणाले. मग त्यांनी अम्माने आणलेली इडली खाल्ली. आई बाबा आणि आलेले सगळे आजी आजोबा खरंच वेडे येतो. तिकडे माझे आजोबा छान खात होते आणि इकडे ह्या सगळ्यांच्या डोळ्यातून मात्र पाणी येत होतं. आता तुझे आजोबा पटकन बरे होणार आहेत ना, माझ्या डोक्यावर टपली मारत डॉक्टर काका म्हणाले. आणि मी आजोबांबरोबर पुढच्या वेळी बुद्धाश्रमात गेलो की काय करायचं याचे प्लॅन करण्यात गुंग झालो होतो. तर मंडळी, कसं वाटलं आजचं अभिवाचन? अभिप्रायात नक्की लिहा. आणि हो, आजचं अभिवाचन आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.